नमस्कार, Laxman Talks मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या आज आपण आलेलो आहोत पाथरड, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, जे की माझं मूळ गाव आहे. आणि पावसामुळे मागील 4-5 दिवसामुळे पावसामुळे पूर स्थिती निर्माण झाली होती या गावी आणि अनेक शेतकऱ्याचं, गावकऱ्याचं नुकसान झालेलं होतं. आणि या ठिकाणी आता आपण गावच्या बंधाऱ्यावर आलेलो आहोत आणि काही गावातील मंडळी, तरुण जे आहेत, आपला मासे पकडत आहेत. आपण बघूयात की आतापर्यंत त्यांनी किती मासे पकडलेत आणि कशा पद्धतीने ते मासे पकडत आहेत. चला तर मग पूर्ण या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ. या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे मच्छरदानीचं जाळं या ठिकाणी लावलेलं आहे, त्याच्यातून पकडत आहेत. सध्या तरी याच्यामध्ये काही जमा झाले नाही, तर आता पुढं बघू. चला या. या ठिकाणी या बंधाऱ्याला वरच्या बाजूने वाहून आलेली लाकडं अडकलेली आहेत आणि काही काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे आमचे मित्र. चला, भरपूर माशा जमा झालेल्या आहेत. एवढं मोठं खोड त्यांनी या नदीच्या पात्रातून काढलेलं आहे. तिकडे सुद्धा ते काढत आहेत बघा. आणि ही वरून आलेली नदी ही वाहत वाहत खाली जाते आणि हेच माझ्या गावचा मुख्य पूल आहे. या पुलावरून वाहतूक होत असते. या पलीकडे गाव आहे आणि इथे बघितलं तर एक महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच जिल्हा परिषदची शाळा आहे. चला आता आपण मासे पकडलेले आहेत. हा, आता बघू शकतात की यामध्ये या जाळ्यामध्ये भरपूर मासे आपल्याला पाहायला दिसतात, जमा झालेले आहेत. आता त्यांना आपण हे जाळं वर घेण्यासाठी सांगूया, बघू ते घेतात का. सुनील, घ्या वरी. आता हे जाळं वरी येत आहे, वरी येत आहे. प्रेम, पकड, हा पकड. हे जाळं मच्छरदानीचं जाळं आणि याच्यामध्ये भरपूर मासे आलेले आहेत. आपण पकडूयात. गेलेली आहे, त्यांचं नुकसान झालं. भरपूर मेहनतीने ते काढत आहेत. आपल्याला याचा अनुभव होत आहे.
अजून एक आहे. आणि हे जाळं तुम्ही बघितलं तर मच्छरदानीचं आहे, आपण जो आपण घरी वापरतो. आता या बकेटमध्ये त्यांनी काढल्यात आणि यांचं स्टोरेजचं एक ठिकाण आहे. स्टोरेजमध्ये बघूत आपण कुठं स्टोअर करतात ते. या या की. हो हो, हा. स्टोअर करत आहेत ते तिथं नेऊन. आणि आतापर्यंत त्यांनी सकाळपासून भरपूर मासे, एक प्रकारची बादली भर माशा पकडलेल्या आहेत. खूप मेहनत, उन्हाचं हे बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात आणि हे माशात आता काय करणार आहेत. आणि ही मासोळी बघू शकतात किती मोठी आहे. याचं नाव पण मला माहित नाही, तर आपल्या सटवा दादाला विचारूयात. हा, एक मिनिट. या वर येईल ही. हा, या की वरून या. आपण हे दोन मासा घेऊयात. हा. या. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
सटवा कुंडेवाड.
सटवा गुंडेवाडे दादा आहेत, पाथर्डचेच आमच्या गावाचे. कधीपासून तुम्ही मासोळ्या पकडता इथं?
हे 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस. सकाळी किती वाजता आले?
सकाळी 7 वाजता.
7, आता 12 वाजत आहेत. 5 तासाची मेहनत आहे आणि तेवढ्या मासोळ्या पकडल्यात. आता या माशीचं नाव काय?
कटला.
कटला. आणि हा कुठे नेतात तुम्ही आता?
हे आता विकायला म्हणजे घरी काही ठेवतो खायला आणि घरी काय खायला ठेवतो आणि विकतो.
विकायला? हा. आणि आता तुम्हाला याच्यातून किती रुपये मिळतात?
त्याच्यातून मिळते समजा 1,500-1,000 रुपये.
1,500-1,000 रुपये. आणि 4 जण तुम्ही सकाळपासून बसले. ते जाळं कसं तयार केलं तुम्ही?
हे जाळं मच्छरदाणी आहे, मच्छरदाणी ते लाकडं बांधून तयार केले.
तयार केले घरगुती, याला कुठल्याही झिरो इन्व्हेस्टमेंट लागलेला आहे.
घरगुती नाही.
आणि आता हे अंदाजे याचं वजन किती आहे?
हा, हे ते 1 किलो आहे.
1 किलो, म्हणजे अर्धा किलोची एक मासोळी.
हा,
आपण बघू शकतात की एक एक अर्धा किलोची ही कटला मासोळी आहे. आणि किती प्रकारच्या मासोळ्या भेटतात आपल्याला इथं?
हे मरळ, कटला, सांडकोळ, रहू,
हा, रहू, मरळ, सांडकोळ, कटला आणि रोहू, 4 प्रकारच्या माशा या आपल्याला इथं मिळत आहेत.
कटला, रहू.
आणि आता हे मासे आपण ठेवून देऊ आणि बघूयात अजून किती. आणि हा, चला, ओके, धन्यवाद. बघू शकतात, परत एकदा माझ्या कॅमेरामॅनला सांगतो, तुम्ही त्यांना दाखवा. आणि इकडे माझ्या मित्राला एक आलेला आहे, एक मोठ्या प्रकारचं.